हुमणी अळी, ज्याला व्हाईट ग्रब इंग्रजीमध्ये म्हणतात, त्या अळीच्या नियंत्रणासाठी या शेतकरी बंधूंनो, आपण बघणार आहोत कॉटनच्या बियाण्यांना कशी बीज प्रक्रिया करायची. आपल्याकडे इथे हे Ghotu आहे. Ghotu आणि डेंटासो हे जे प्रोडक्ट आहेत, केमिकल्स, हे जवळपास एकच आहेत. घोटूचा वापर आपल्याला करायचा आहे, 3 ग्रॅमचा वापर करायचा आहे आपल्याला एक पाकिट कपाशीच्या बियाण्यांना बीज प्रक्रिया करण्यासाठी. आपण हे काय केलं, हे जे Ghotu आहे या बॉटलमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर आता बीज प्रक्रिया कशी करायची आपण ते पाहूया. इथून आपल्याला एक थोडासा छोटासा याला असं कट करायचा आहे. या पाकिटला असा कट केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जे औषध आहे हे औषध आपल्याला या पाकिटमध्ये टाकून द्यायचं आहे. या पाकिटमध्ये हे औषध अशा प्रकारे आपल्याला टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर हे औषध या पॅकेटमध्ये असं गेल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला हे पाकिट असं हलवून घ्यायचं आहे, याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्सिंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हे जे बियाणं आहे हे या पॅकेटमधून बाहेर काढायचं आहे. आणि हे बियाणं पॅकेटमधून बाहेर काढल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे ते सुकून घेईल, म्हणजे ड्राय होईल याची काळजी घ्यायची आहे. घोटूची बीज प्रक्रिया वाळवी, उधळी आणि हुमणी अळी, ज्याला व्हाईट ग्रब असं आपण म्हणतो, याच्या नियंत्रण करण्यासाठी केली जाते. त्याच्या व्यतिरिक्त सुरुवातीची ही स्टेज आहे. सुरुवातीला हुमणी अळीला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. बेस्ट ॲग्रो कंपनीचं हे मॉलिक्यूल आहे, याचं ट्रेड नेम Ghotu आहे. याची सुरुवातीला आपण बीज प्रक्रिया करणार आहोत हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी. नंतरच्या टप्प्यामध्ये हुमणी अळीचं नियंत्रण कसं करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. हुमणी अळीचं नियंत्रण शेतकरी तेव्हा करायला सुरुवात करतात ज्यावेळी त्यांना ती शेतात आढळते. याचं नियोजन सुरुवातीपासूनच असलं पाहिजे, जेणेकरून या अळीपासून आपल्याला जो आर्थिक नुकसान आहे तो आर्थिक नुकसान कमी होणार आहे. पाकिट अशा प्रकारे हलवल्यानंतर, चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आपल्याला ते पाकिट फोडायचं आहे. पाकिट फोडल्यानंतर याच्या अंदरचं जे बियाणं आहे ते आपल्याला इथे बाहेर टाकायचं आहे. या पॅकेटमध्ये लिफलेट होते ते आपण साईडला करून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे चांगल्या प्रकारे म्हणजे योग्यरित्या हे ड्राय होईल, लवकर सुकून जाईल, जेणेकरून आपल्याला लागवडीसाठी याचा उपयोग करता येईल. शक्यतोवर हे सावलीमध्ये सुकवावं लागते, म्हणजेच वाळू घालावं लागते. शेतकरी बंधूंना एक 2 ते 3 मिनिटात, कधीकधी एका मिनिटातही हे आपल्याला सुकलेलं दिसते. याचा वापर आपल्याला करायचा आहे. 10 ml पाणी घ्यायचं आहे आपल्याला 3 ग्रॅम घोटूसाठी आणि 3 ग्रॅममध्ये आपल्याला एक पॅकेटची बीज प्रक्रिया करायची आहे. ही बीज प्रक्रिया आपण करत आहोत हुमणी अळी, ज्याला व्हाईट ग्रब इंग्रजीमध्ये म्हणतात, त्या अळीच्या नियंत्रणासाठी. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.